गणेशोत्सवासाठी कोकणवासियांनी गावची वाट धरली आहे. अशातच रिक्षाचालकांनीही गणपतीसाठी सुट्टी घेतल्याचं चित्र ठाण्यात पाहायला मिळालं. ठाणे स्थानक परिसरासह विविध भागांमध्ये रिक्षांचा तुटवडा भासत असल्यानं नोकरदारांचे हाल झाले. सकाळी आणि संध्याकाळी हीच परिस्थिती होती. ठाणेकरांवर कोंडी आणि रिक्षांच्या तुटवड्याची समस्या उभी ठाकली आहे. ठाण्यातून हजारो चाकरमानी गणेशोत्सवासाठी कोकणात मूळ गावी गेलेत. यामध्ये शेकडो रिक्षाचालकांचाही समावेश आहे. तर भूमिपुत्र किंवा ठाण्यातील स्थायिक रिक्षाचालकांच्याही घरी गणपती असल्यानं त्यांनी रजा घेतली आहे. त्यामुळे शहरातील शेअर आणि मीटर रिक्षा थांब्यावर मंगळवारी सकाळपासून प्रवाशांच्या रांगा लागल्या होत्या. स्थानक परिसरातील बी केबिन, गावदेवी मंदिर इत्यादी भागांमध्ये रिक्षाच्या शोधासाठी प्रवाशांची पायपीट होत होती. शहराच्या अंतर्गत मार्गावर एस टी बसेसच्या फेऱ्या वाढल्या आहेत. त्यात मंगळवारी ठिकठिकाणी बाप्पाला घरी जाऊन घेऊन जाणाऱ्यांची गर्दी वाढली होती. त्यामुळे अंतर्गत रस्त्यांवरही कोंडी होती. बसेसही खोपट, कॅडबरी जंक्शन, शिवाईनगर, कळवा पूल इत्यादी भागांमध्ये अडकल्याचं दिसून आलं.